गोंदिया जिल्ह्यात जुलै महिन्यात दोन वेळा पूर परिस्थिती निर्माण झाली. या पूर परिस्थितीच्या नुकसानीची प्राथमिक आकडेवारी गोंदिया जिल्हा प्रशासनाच्या वतीने जाहीर करण्यात आली असून या एका महिन्यात पाच जणांचा मृत्यू झाला असून पंधरा जनावरं दगावली आहेत, तर सातशे वीस घरांचे देखील नुकसान झाले असून दोनशे पन्नास जनावरांचे गोठे देखील पडले आहेत. या पूरपरिस्थितीत नागरिकांचे मोठे नुकसान झाले आहे. जिल्ह्यातील महत्त्वाचे चार धरणमध्ये पाणीसाठ्यामध्ये वाढ झाली आहे. इटियाडोह धरणमध्ये अठ्ठ्याण्णव टक्के पाणीसाठा, शिरपूर धरणमध्ये सत्तर टक्के पाणीसाठा, कालीसराडमध्ये अडुसष्ट टक्के पाणीसाठा आणि पुजारी टोला धरणात सदुसष्ट टक्के पाणीसाठा आजच्या घडीला उपलब्ध आहे.
यामध्ये जुलै महिन्यात सात, आठ आणि नऊ जुलै दोन हजार पंचवीस या तीन दिवसात हवामान खात्याने जो इशारा दिलेला होता हेवी रेनफॉलचा, तो हेवी रेनफॉल झालेला आहे आणि त्यामध्ये विविध प्रकारच्या घटना या जिल्ह्यात घडलेल्या आहे. या तीन दिवसादरम्यान तीन मनुष्यहानी आहेत, तसेच तीन लोक जखमी पण होते आणि त्यानंतर एक पशुहानी आहे. आणि या तीन दिवसाच्या कालावधीत जवळपास दोनशे पासष्ट घरांचं अंशतः नुकसान झालेलं आहे. सात पूर्णतः घरे यामध्ये पडलेली आहे, तसेच चौऱ्याऐंशी गोठ्यांचं नुकसान झालेलं आहे. यानंतर पंचवीस, सव्वीस आणि सत्तावीस जुलै या तीन दिवसातही पावसाचा जोर जिल्ह्यात कायम होता. त्यामध्ये काही तालुक्यांमध्ये हेवी रेनफॉल झालेला आहे, अतिवृष्टी झालेली आहे. या तीन दिवसाच्या दरम्यान जिल्ह्यात कुठलीही मनुष्यहानी नाही, एक किरकोळ जखमी आहे आणि एक पशुहानी झालेली आहे. चारशे चौपन्न घरांच्या या तीन दिवसात नुकसान झालेलं आहे. दहा घरे पूर्णतः पडलेली आहेत, तसेच एकशे एकाहत्तर गोठ्यांचं देखील अंशतः नुकसान झालेलं आहे. यामध्ये जून आणि जुलैमध्ये एकूण पाच मृत्यूची नोंद आपल्या जिल्ह्यात घेण्यात आलेली आहे. तसेच पंधरा लहान मोठे जे जनावर आहेत त्यांचा नुकसान, त्यांची मृत्यू देखील आपल्याकडे झालेली आहे. आणि यामध्ये जवळपास सातशे वीस घरांचा जो नुकसान आहे या तीन दिवसात, तीन सात, आठ, नऊ जुलै आणि तीन दिवस पंचवीस, सव्वीस, सत्तावीस जुलै यामध्ये झालेला आहे. आणि जवळपास अडीचशे गोठ्यांचं देखील नुकसान या तीन आणि तीन सहा दिवसात आपल्या जिल्ह्यात झालेलं आहे. आज रोजी जर आपण बघितलं तर इटियाडोह हा जवळपास अठ्ठ्याण्णव टक्के धरणसाठा यामध्ये झालेला आहे. तसेच शिरपूर जो डॅम आहे त्यामध्ये जवळपास सत्तर टक्के जो पाणीचा साठा आहे आज रोजी आहे. कालीसराडमध्ये देखील अडुसष्ट टक्के जे पाण्याचा साठा आज रोजी नोंद करण्यात आलेला आहे. तसेच पुजारी टोल्याला देखील सदुसष्ट टक्के पाणी आज रोजी आहे. हवामान खात्याने आता या आठवड्यात अशी हेवी रेनफॉलची तरी वॉर्निंग दिलेली नाही, तरी पण पावसाचे दिवस आहे, जिल्ह्यातील काही निवडक ठिकाणात पाऊस येऊ शकते अशी वॉर्निंग जे आहे हवामान खात्याने दिलेली आहे.